गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्ष गोंदियाच्या वतीनं आज नवेझरी येथे रक्षाबंधनाच्या निमित्ताने वेदनेचा धागा अंतर्गत प्रहार जनशक्ती पक्ष कार्यालय नवेझरी येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. देशातील 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलेचं कुंकू पुसलं गेलं आहे आणि याचाच निषेध म्हणून गोंदिया जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं ही राखी नाही तर श्रद्धांजली आहे. या प्रकारे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुखवट्याला चक्क काळ्या रंगाची राखी बांधून महिलांनी ओवाळणी करून शेतकऱ्यांना श्रद्धांजली दिली. या कार्यक्रमाला प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, तिरोडा तालुका अध्यक्ष प्रदीप निशाणे, जिल्हा सचिव महेंद्र नंदागवळी, पंचायत समिती सदस्य वनिता भांडारकर, मिथुन वासनिक, उरकुडा उके, गोपाल शेंडे सह महिला आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रक्षाबंधनचा जो सण आहे, या सणानिमित्त प्रहार जनशक्ती पक्ष कार्यालयामध्ये चक्क दोन जे मुखवटे आहेत, एक प्रधानमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना राखी बांधण्यात आले. आपण महिलांशी जाणून घेऊया. चक्क आपल्या इथे पंचायत समितीच्या सदस्य आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी जे दोन मुखवटे आहेत त्यांना राखी बांधली, काय संदेश ते ह्या मार्फत देणार आहेत.
आज राखीच्या निमित्तानं ज्या 6 लाख शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्या आणि 6 लाख शेतकऱ्यांची आया बहिणीचे कुंकू पुसलं गेलं, त्या निमित्ताने नरेंद्र व देवेंद्र भाऊला काळी राखी बांधून आज आपण श्रद्धांजली अर्पण करत आहोत या निमित्तानं. आणि ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद झाले आहेत त्यांना बंद न करता त्यांचे पैसे चालूच ठेवावे. 1500 वरून 2100 असं देवेंद्र भाऊजींनी म्हटले आहे, ते त्यांच्या चालू करावं.
बहीण आणि भावांचा सण पूर्ण देशामध्ये रक्षाबंधन हा साजरा केला जातो. आपल्या इथं गोंदिया जिल्ह्यातील नवेझरी येथे प्रहार कार्यालयामध्ये 6 लाख जवळपास पुऱ्या देशामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. याच्याच प्रहारच्या वतीने भारताचे जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना चक्क राखी बांधून, काळ्या रंगाची जी राखी बांधून त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली देण्याचे कार्यक्रम जे आहे ते प्रहारच्या वतीने करण्यात आले आहेत. आपल्यासोबत प्रहारचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भंडारकर आहे. जाणून घेऊ की त्यांच्याशी संवाद साधून आपण जाणून घेऊ की हा जो काळी राखी बांधून ज्यांनी जो मुख्यमंत्री आणि जे प्रधानमंत्री आहेत त्यांना राखी बांधून श्रद्धांजलीचे कार्यक्रम केले आहेत, तर त्यांच्याशी जाणून घेऊ की ही कल्पना त्यांना कशा प्रकारे सुचली आणि काय सांगणार आहेत नेमके ते.
आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून आज राखीचा त्योहार उत्सव साजरा करण्याचा एक आदेश आलेले होते. या सणाला वेदनेचा धागा आणि शेतकऱ्याच्या 6 लाख आत्महत्या झाल्या त्या कुटुंबांच्या परिवारातील मृत आत्म्याला एक श्रद्धांजली म्हणून हा काळा राखीचा धागा माननीय देवेंद्र फडणवीस देशाचे मुख्यमंत्री ज्यांनी सातबारा कोरा कोरा करू असे आश्वासन निवडणुकीच्या काळात दिले होते, परंतु अजूनपर्यंत तो आश्वासन त्यांनी पाळला नाही. त्यांना आठवण म्हणून या राखीच्या माध्यमातून आम्ही त्यांना आठवण करून देत आहोत. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाऊ मोदी यांनी शेतकऱ्याच्या धान उत्पादक खर्चाच्या 50% मुनाफा धरून भाव जाहीर करू असे यवतमाळच्या सभेमध्ये बोलले होते, परंतु कुठल्याही प्रकारच्या कृषी मूल्याला भाववाढ झालेली नाही. त्या निषेधार्थ म्हणून त्या देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही काळी राखी बांधून प्रहारच्या वतीनं गोंदिया जिल्ह्यामधून निषेध नोंदवत आहोत आणि आत्मग्रस्त कुटुंबाच्या परिवाराला श्रद्धांजली म्हणून हा आजचा आम्ही राखीचा सण वेदनेचा धागा या माध्यमातून आपण राबवित आहोत असं मी आजच्या ठिकाणी सांगतो आणि आव्हान सुद्धा करतो देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना की त्यांनी लवकरात लवकर कर्जमाफीच्या संबंधात निर्णय घ्यावे किंवा तारीख सांगावे आणि आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी ज्या 17-18 मागण्या आहेत त्याचे शासन परिपत्रक काढून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा. ज्याप्रमाणे लाडली बहिणीच्या 1500 रुपये महिना, परंतु आता काही महिला त्याच्यामधून वंचित आहेत, त्या महिला सुद्धा इथं आलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांना एक राखी बांधून निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला.
प्रहार कार्यासोबत आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांनी हा जो रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे हा काळ्या राख्या बांधून त्यांनी साजरा केला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी ही काळी जी राखी आहे देशाचे जे प्रधानमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री यांना बांधून काय संदेश ते देणार आहेत.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण हा राखीचा सण साजरा करत आहोत. राखीचा सण म्हणजे असा की आपल्या देशामध्ये 6 लाख शेतकरी यांनी आत्महत्या केलेली आहे व 6 लाख कुटुंब हे त्यांचे कुटुंबातील मुख्य व्यक्ती हे निधन झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर जे कुटुंबावर त्यांच्या शेतकरी कुटुंबावर हे वेदनाचा धागा रोवला गेलेला आहे व त्याच्यामधूनच ह्या माध्यमातून आम्ही म्हणजे आज राखीचा सण हा काळी राखी बांधून देवेंद्र भाऊ आणि माननीय प्रधानमंत्री यांना काळी राखी बांधून आपण त्यांना एक संदेश देत आहोत की त्यांनी या 6 लाख शेतकऱ्यांच्या कुटुंबाकडे लक्ष द्यावं व लाडकी बहीण योजनामध्ये ज्या काही महिला उर्वरित म्हणजे त्यांना पैसे नाही मिळत आहेत त्यांना हे पैसे मिळावे म्हणून आपण आज इथं हा राखी सण काळी राखी बांधून हा सण साजरा करत आहोत.
होत्या प्रहार जनशक्ती पक्षा कार्यातील महिला, त्यांनी सांगितले आहे की त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांनी आपल्या ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितले आहे. N24 marathi करता अमरदीप बडगे, नवेझरी, गोंदिया.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.